नमस्कार, मी विशाल परदेशी. आपण बघतोय दुपारी एकच्या बातम्या. जाणून घेऊयात आता या क्षणापर्यंत नेमकं काय घडलंय. महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षातील मुस्लिम नेते Bakrid यावरून त्यांच्यामध्ये नाराज नाराजी पसरलेली आहे. महाविकास आघाडी सरकारने बकरी कुर्बानी परवानगी ऑनलाईन खरेदी यासाठी दिली, पण बदलावा शहरात प्रवेश न दिल्याने आता काँग्रेस पक्षातील आमदारांनी नाराजीचा सूर व्यक्त केलेला आहे. स्वतःच्या सरकारच्या विरोधात ते नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. वांद्रे पूर्व पूर्वचे आमदार झिशान सिद्दीकी, माजी मंत्री नसीम खान यांनी सरकार विरोधात थेट नाराजी व्यक्त केली आहे. ऑनलाईन बकरी खरेदी करणं कठीण असल्याचं तसंच कुर्बानी देणं यावरून नाराजी सूर नाराजीचा सूर दिसून येतोय, कारण प्रतिकात्मक कुर्बानी द्या असं म्हणण्यात आलंय. या मुस्लिम याबद्दल मुस्लिम बांधवांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि काँग्रेसमधले मुस्लिम नेते जे आहेत ते नाराज असल्याचं कळतंय.
मैं सरकार से मांग करता हूं कि सरकार द्वारा जारी की गई गाइडलाइन का उल्लंघन करने वाले जो पुलिस अधिकारी हैं उन पर कठोर कार्रवाई होनी चाहिए। या तो सरकार की गाइडलाइन को पुलिस मान नहीं रही है या सरकार सिर्फ कागज में गाइडलाइन जारी कर कर खामोश तमाशा बनी देख रही है। ये गलत है. सरकार को फौरन इस पर कदम उठाना चाहिए, क्योंकि दो दिन के बाद ही bakra eid का एक अहम त्योहार महाराष्ट्र और पूरे देश में मनाने जा रहे हैं लोग.
बकरीदवरून महाविकास आघाडी सरकार विरोधात काँग्रेस आमदार झिशान सिद्दीकी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. बकरी वाहतूक शहरात करू न दिल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
हमने कहा कि देखिए कोरोना का संकट है, आप इस टाइम ऑनलाइन खरीदी हम कर लेंगे बकरों की, मगर देखिए बकरों की खरीदी ऑनलाइन हो सकती है, बकरे तो ऑनलाइन कंप्यूटर से डाउनलोड नहीं हो सकते ना. जब बकरे ट्रांसपोर्ट हो रहे थे तो महाराष्ट्र के बॉर्डर में उन्हें रोका गया, बकरों को भी रोका गया, गाड़ियों को रोका गया, लोगों को रोका गया. रात भर हमें फोन आए, हमने पुलिस भाइयों से बात करने की कोशिश भी की, हमने कहा कि देखिए उनको जाने दीजिए, मगर पुलिस ने कहा कि हमारे भी हाथ बंधे हुए, हमें कोई आदेश नहीं आया ऊपर से. हम सब ने मुख्यमंत्री साहब से मीटिंग ली, मैंने आदित्य जी से बात करने की कोशिश की, सुनील केदार जी से मैंने मीटिंग ली, हम सब मिलकर शरद पवार जी से हमने मीटिंग की, हर एक कोशिश हमने आजमा के देखी है.
आणि याचबद्दल बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. सागर, आता एकूणच याबद्दलचं राजकारण जर आपण गेलं, गेल्या सात आठ दिवसापासून याबद्दलचं राजकारण होताना दिसतंय, पण आता म्हणजे उद्या Bakrid आहे आणि आता त्याच्या तोंडावरती काँग्रेसमधलेच नेते याबद्दलची नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत.
खरं आहे की कारण की एका बाजूला बघायला हवं की महाविकास आघाडीमध्ये वेगवेगळे पक्ष आहेत, त्यांची भूमिका आहे. Bakrid हा मुद्दा करत आता काँग्रेसच्याच आमदारांनी थेट स्वतःच्या सरकारवर टीका केल्याचं समोर आलेलं येताना दिसून येत आहे. विशेष म्हणजे माजी मंत्री असणारे नसीम खान असतील किंवा स्वतः विद्यमान आमदार असणाऱ्या झिसान या सिद्दीकी यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे. हे थेट उघड उघड पद्धतीने सांगतायत की शरद पवार असतील, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील यांच्याशी आम्ही वारंवार चर्चा केली, मीटिंग केली, पण वास्तव मात्र घडताना वेगळंच दिसतंय. आपल्याला एक लक्षात घ्यायला हवंय की काँग्रेसचे सगळ्यात जास्त मतदार हे मुस्लिम आणि दलित वोटर आहेत. त्याच्यामध्ये मुस्लिम वोटर या सगळ्या पूर्ण प्रकरणामुळे नाराजी वाढण्याची शक्यता आहे. एका बाजूला शिवसेनेला कट्टर हिंदुत्वाची लाईन ठेवायची आहे, दुसऱ्या बाजूला भाजपकडून नेमक्या याच मुद्द्यावरनं राजकीय अडचण केली जात आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ऑनलाईन खरेदी करणं आणि त्यानंतरनं कुर्बानी देण्यावरनं वेगवेगळी मतं समोर येणं महाविकास आघाडीच्या नेत्यांची समोर दिसत होतं. आता थेट काँग्रेसच्याच नेत्यांनी स्वतःच्याच पक्षावर टीका करताना दिसलेली आहे. काँग्रेसच्या आमदारांना स्वतःच्या मुस्लिम मतदारांना ज-, जपण्याचं काम करायचं आहे, यामुळे ती भूमिका घेत आहेत असं म्हटलं तर वावगं नाही ठरणार. पण दुसऱ्या बाजूला स्वतःच्या सरकारवर, विशेषतः गृह मंत्रालय राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे, ही राष्ट्रवादी काँग्रेसवरची नाराजी आहे आणि थेट आता मुख्यमंत्री आणि आदित्य ठाकरे यांचं सुद्धा नाव घेऊन आमदार उघड उघड पद्धतीने नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. विशाल,
पण याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडनं काही प्रतिक्रिया येताना दिसत आहेत का? कारण शेवटी आहोत तर एकाच सरकारमध्ये.
यापूर्वी नवाब मलिक यांनी सांगितलं होतं की कुर्बानीला बंदी सरकारच्या वतीने घातलेली नाही, या ऑनलाईन खरेदी करता येईल असा दावा त्यांचा होता. पण मुळात त्यातल्या नेमक्या त्रुटी काय आहेत त्याच आता मुस्लिम आमदार असणारे काँग्रेसचे जे आहेत ते बोलत आहेत की ऑनलाईन खरेदी करता येत आहे, त्यात सुद्धा काही ठिकाणी अडचणी येत आहेत. पण भलेही ऑनलाईन खरेदी केली तरी शहरांमध्ये त्यांची वाहतुकीला पोलीस अडवणूक करतायत आणि त्याच्यामुळे कुर्बानी देता येईल का याविषयी प्रश्नचिन्ह आहे. यामुळे मुस्लिम बांधवांमध्ये नाराजी आहे. गृहमंत्री अनिल देशमुख यांनीच यापूर्वी स्पष्ट केलं होतं की जे मुख्यमंत्र्यांसमोर कॅबिनेट काही मंत्र्यांबरोबर जी चर्चा झाली त्याच्यामध्ये काही एस ओ पी ठरलेले आहेत, काही नियमावलीच्या अनुषंगानेच कुर्बानीच्या बाबतीतली ठरवलं गेलेली आहे आणि त्याचे नियमावली पाळली जाईल. पण वास्तव मात्र ग्राउंडवरचं वेगळं आहे. पोलीस परवानगी देत नाही आहेत अशी स्वरूपाची थेट भाषाच आता काँग्रेसचेच आमदार करतायत. यामुळे महाविकास आघाडीमधील वेगवेगळ्या नेत्यांची वेगवेगळी
म्हणजे थोडक्यात काय तर एकीकडे ऑनलाईन तुम्ही बकरा खरेदी करू शकता, पण दुसरीकडे त्याची वाहतूक करण्याच्या संदर्भात किंवा तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याच्या संदर्भात जी व्यवस्था आहे त्याला मात्र पोलीस यंत्रणा परवानगी देताना दिसत नाही, तिथे अडवणूक केली जाते म्हणून मोठी नाराजी व्यक्त होते. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल सागर.
पुढे पाहूया, shushant singh rajput आत्महत्या प्रकरणात आता विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनीही उडी घेतली आहे. या प्रकरणाची चौकशी सीबीआयने करावी असं व्यापक जनमत आहे, पण राज्य सरकारची अनुत्सुकता पाहता किमान ईडीने या प्रकरणी चौकशी करावी अशी देवेंद्र फडणवीस यांनी मागणी केली आहे. या प्रकरणात गैरव्यवहार आणि मनी लॉन्ड्रिंग असल्याचं आढळून आल्यानं याची ईडीनं चौकशी करावी अशी मागणी फडणवीस यांनी केली आहे. बोलूयात, आपल्याबरोबर आहेत गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई. शंभूराज देसाई, देवेंद्र फडणवीस यांनी ईडीने या प्रकरणात चौकशी करावी असं म्हटलेलं आहे, म्हणजे यात मनी लॉन्ड्रिंगचा एक धागा असू शकतो किंवा तशी शक्यता आहे अशी ते मागणी करताना दिसत आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, हे बघा, या shushant singh rajput आत्महत्या प्रकरणाच्या अनुषंगानं मुंबई पोलिसांचा तपास सुरू आहे. या आत्महत्येपाठीमागं काय कारण आहेत, ती कशामुळे घडली, या सगळ्याचा तपास मुंबई पोलीस मुंबई पोलिसांनी सुरू केलेला आहे आणि तो अद्यापही सुरू आहे. माननीय विरोधी पक्षनेते फडणवीस साहेबांनी जी मागणी केलेली आहे की याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंगचा विषय असू शकतो आणि त्याचा तपास ईडीनं करावा. मनी लॉन्ड्रिंगच्या बाबतीत स्वतंत्र कायदा हा केंद्र सरकारचा जरूर आहे किंवा अशा पद्धतीनं अवैधपणानं किंवा बेकायदेशीरपणानं मनी लॉन्ड्रिंग झालं असेल तर केंद्र सरकारला त्याचा अधिकार आहे, याच्याबद्दल दुमत नाही. परंतु माझी माननीय विरोधी पक्षनेते फडणवीस साहेबांना विनंती राहील की असं मनी लॉन्ड्रिंग झाली जर त्यांना शंका येत असेल तर जरूर त्यांनी आमच्याकडं, मुंबई पोलिसांकडं, महाराष्ट्र पोलिसांकडं अशा पद्धतीनं जर काही माहिती असेल तर द्यावी. आमच्याकडं सुद्धा आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग आहे, आपल्या राज्य पोलिसांचा आहे, मुंबई पोलिसांचा आहे. आपण राज्य आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडनं सुद्धा असा जर काही त्याच्यामध्ये अँगल असेल तर त्याचा तपास करू शकतो. मला हे समजत नाही की माननीय विरोधी पक्षनेत्यांना महाराष्ट्र पोलिसांवर, मुंबई पोलिसांवर विश्वास नाही का? त्यांनी सुद्धा पाच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलेलं आहे, गृह विभाग त्यांनी सांभाळलेला आहे.
नाही, त्यांचं आणखीन असंही म्हणणं आहे की सीबीआय चौकशीचं व्यापक जनमत सरकार लक्षात घेत नाहीये.
आपल्या मुंबई पोलीस, ऐका ना, ऐका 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 अहो अहो ऐका ना, माझं संपू द्या मग बोला ना.
बोला.
आपल्या मुंबई पोलिसांचा नावलौकिक पूर्ण देशामध्ये आहे, पूर्ण जगामध्ये आहे. मुंबई पोलीस किती कार्यक्षमतेनं काम करतात, मुंबई पोलिसांची कामाची पद्धत कशी आहे आणि याच्यापेक्षा कितीतरी गंभीर गुन्ह्यांचा छडा हा आपल्या महाराष्ट्र पोलिसांनी आणि मुंबई पोलिसांनी लावलेला आहे. त्यामुळं माझं एकच विनंती राहील माननीय विरोधी पक्षनेत्यांना की या बाबतीतलं जर त्यांच्याकडे काही माहिती असेल, काही इनपुट असेल तर जरूर त्यांनी आमच्याकडे द्यावं. निश्चितपणानं जर काही घडलं असेल तर आम्ही त्याची सुद्धा चौकशी करू.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. शंभूराज देसाई यांनी स्पष्टपणे सांगितलेलं की जर खरंच याच्यामध्ये मनी मनी लॉन्ड्रिंगचा धागा आहे किंवा तशी काही शक्यता आहे, मुद्दा असेल तर विरोधी पक्षनेत्यांनी त्याबद्दल माहिती द्यावी. आम्ही राज्य गुन्हे राज्य आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडनं त्याबद्दलची माहिती घेऊ किंवा तपास करू. पुढे पाहूयात बुलेटिनच्या सुरुवातीला आत्ता यानंतरची बातमी अशी की बीडमधली ही बातमी आहे. इथं शासकीय रुग्णालयातले व्हेंटिलेटर तांत्रिक बिघाडामुळे बंद पडलं. हे व्हेंटिलेटर बंद पडल्यानं रुग्णाची तडफड झाली आहे. अर्धा तास तांत्रिक बिघाडामुळे व्हेंटिलेटर बंद असल्याचा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांनी केला. रुग्णाची तडफड सुरू असतानाही डॉक्टरांनी देखील या ठिकाणी लक्ष घातलं नाही. त्यांना काय करावं सुचत नव्हतं. यावेळी रुग्णाच्या नातेवाईकांनी धावपळ करत कक्षातीलच ऑक्सिजन लावण्याचा जो ऑक्सिजन होता कक्षातला तो लावण्याचा प्रयत्न करताना या व्हिडिओत ते दिसत आहेत. या रुग्णाचा दोन दिवसांनी उपचारादरम्यान मृत्यू झाला. रुग्ण व्हेंटिलेटरवर असताना ते व्हेंटिलेटर तांत्रिकदृष्ट्या योग्य असल्याचं आहे की नाही हे खरं बघणं गरजेचं आहे. वेळोवेळी त्याचा मेंटेनन्स झाला पाहिजे, परंतु असं झालं नाही आणि त्यामुळे शासकीय रुग्णालयाचा हलगर्जीपणा पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आला.
तो व्हिडिओ आहे परवाच्या दिवशीचा. त्यावेळेस त्या व्हिडिओ जर आपण बघितला तर लाईट आहे, आजूबाजूचे व्हेंटिलेटर्सचा आवाज येतो आहे. तो पेशंटच्या हालचालीमुळं म्हणा किंवा याच्यामुळं कनेक्टरचा इश्यू झाला होता. तोही अर्ध्या मिनटामध्ये माझ्या या सिस्टर भगिनी, तिथला चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांनी तो दुरुस्त करून त्या व्हेंटिलेटर सपोर्टवर पेशंटला ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर चोवीस तास पेशंट त्याच व्हेंटिलेटरच्या सपोर्टवर होता. दरम्यानच्या काळामध्ये अर्ध्या मिनटासाठी ऑक्सिजन सिलेंडर आणून ऑक्सिजन सप्लाय पण केलेला आहे. आणि तो रुग्ण तेवीस तारखेपासून माझ्याकडं शरीक होता. तेवीस तारखेची पहिली टेस्ट जी होती आर टी पी सी आरची ती निगेटिव्ह आली होती. काल अत्यवस्थ झाल्यानंतर परत दुसरी टेस्ट करण्यात आली, ती अँटीजन टेस्ट केली गेली, तर ती टेस्ट पॉझिटिव्ह आली होती आणि दुर्दैवानं काल रात्री त्यांचा मृत्यू झालेला आहे.
इथे व्हेंटिलेटरचा हा तांत्रिक बिघाड. दुसरीकडे कोल्हापुरात तर परिस्थिती अशी आहे की व्हेंटिलेटरच पुरत नाहीयेत. एकूण व्हेंटिलेटर आहेत एकशे अठ्ठ्याऐंशी आणि त्यापैकी दहा व्हेंटिलेटर बंद अवस्थेत असल्याचं समोर आलं आणि त्यामुळे सीपीआर रुग्णालयातील व्हेंटिलेटरचा तुटवडा जो आहे तो पुन्हा एकदा समोर आला. त्यामुळे बंद अवस्थेतील व्हेंटिलेटर सुरू करण्याची मागणी आता पुढे येते. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यात आता फक्त एकशे अठ्ठ्याऐंशी व्हेंटिलेटर आहेत, तर सीपीआर रुग्णालयातील चोपन्न पैकी त्रेचाळीस व्हेंटिलेटरच आता सुरू आहेत. त्यामुळे रुग्णाचं आरोग्य या व्हेंटिलेटरच्या कमतरतेमुळे धोक्यात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.
कोल्हापूरचं सी पी आर रुग्णालय म्हणजे सर्वसामान्यांचा आधारवड समजलं जातं, पण याच सी पी आरमध्ये व्हेंटिलेटर्स नसल्याची एक धक्कादायक बाब समोर आली आहे. आपण बघतोय अजूनही या हॉस्पिटल समोर हे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बॅरिकेड्स घालण्यात आले आहेत. समोर मंडप देखील दिसतोय, कारण याच रुग्णालयामध्ये शेकडो जे कोविड रुग्ण आहेत, कोरोनाचे जे रुग्ण आहेत त्या सगळ्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे चोपन्नपैकी त्रेचाळीस व्हेंटिलेटर फक्त सुरू आहेत. दहा व्हेंटिलेटर्स जे आहेत ते पूर्णपणे बंद अवस्थेत असल्याचं एक धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात एकशे अठ्ठ्याऐंशी व्हेंटिलेटर्स आहेत आणि त्यापैकी खाजगी रुग्णालयात एकशे अठ्ठावीस आणि शासकीय रुग्णालयात साठ आहेत. आणि त्या साठपैकी काही व्हेंटिलेटर्स हे इचलकरंजीच्या रुग्णा I G M रुग्णालयामध्ये देखील आहेत, पण सी पी आरमध्ये देखील व्हेंटिलेटर्स खरं तर गरजेचे आहेत. आणि याबाबत न्यूज एटीन लोकमतनं शासकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडून कुठलीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. आणि आपण आत्ताही बघतोय की शांतता या सगळ्या परिसरामध्ये, पण दहा व्हेंटिलेटर्स नसणं म्हणजे दहा रुग्णांचा जीव व्हेंटिलेटरवर असणं असंच खरं तर म्हणावं लागेल, कारण मोठ्या संख्येनं रुग्णांचं प्रमाण वाढत आहे. गेल्या चोवीस तासामधला विचार केला तर कोल्हापूर शहरासह जिल्ह्यामध्ये एकूण साडेचारशेपेक्षा जास्त रुग्ण सापडलेले आहेत. त्यामुळं व्हेंटिलेटर्स नेमकं कधी बसवले जाणार हा खरं तर महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. त्याचं कारण असं आहे की आरोग्य राज्यमंत्री जे आहेत राजेंद्र पाटील यड्रावकर, त्यांचा हा जिल्हा आहे, त्यांच्याच जिल्ह्यामध्ये व्हेंटिलेटर्स उपलब्ध नाही, तर मग इतर जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती असू शकते याचा फक्त आपण विचार करू शकतो. मात्र सी पी आर प्रशासनानं हे बंद असलेले व्हेंटिलेटर्स त्वरित दुरुस्त करून पुन्हा ते रुग्णसेवेमध्ये द्यावेत अशी मागणी देखील आता कोल्हापूरकरांकडून होऊ लागलेली आहे. Sandeep Rajgolkar, news eighteen Lokmat, Kolhapur.
उद्या भाजपचं दूध या विषयावरती तीव्र आंदोलन पार पडणार आहे. कोणतीही हिंसा न करता हे आंदोलन करण्यात येईल असं चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलंय. उत्पादकाने डेअरीला दूध घालू नये असं आवाहन देखील चंद्रकांत पाटील यांनी केलंय. सरकारने योग्य निर्णय घेतला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. उद्या भाजपकडून दूध विषयावर तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे आणि यावेळी कोणतीही हिंसा न करता हे आंदोलन करण्यात येईल असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. तर उत्पादकाने डेअरीला दूध न घालण्याचं आवाहनही चंद्रकांत पाटील यांनी केलेलं आहे. दरम्यान उद्या आम्ही दूध संकलनाच्या गाड्या अडवू पण गाड्या फोडणार नाही असंही चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलं.
भारतीय जनता पार्टीचं आंदोलन हिंसक नसेल आणि त्यामुळे आपण शेतकऱ्यांना आवाहन करतोय की एक थेंबही दूध डेअरीमध्ये घालायला जायचं नाही आणि त्यातून सरकारला इशारा द्यायचा की आम्ही एक दिवस दूध घातलं नाही, वेळ पडली तर आमचं घर असं अदरवाईज बर्बाद झालंच आहे, पण आम्ही मग बेमुदत दूध घालणं बंद करू. त्यामुळे एक दिवस डेअरीला दूध घालायचं नाही नावाचं आंदोलन आपण करतोय. या दूध संकलन करणाऱ्या गाड्या आम्ही रोकू, रास्ता रोको करून अटक करून घेऊ, पण आम्ही गाडीच्या काचा फोडणार नाही, टायर फोडणार नाही, दूध रस्त्यावर ओतणार नाही, कारण ते आमची संस्कृती नाही.
त्याचबरोबर उद्या दूध उत्पादकांचा राज्यव्यापी एल्गार होतोय. चावडीवर दुधाचा अभिषेक घालत हे आंदोलन करण्यात येईल. किसान सभा आणि दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीने याबद्दलची घोषणा केली आहे. दुधाला प्रति लिटर तीस रुपये भाव देण्याची त्यांची मागणी आहे. दूध पावडर आयात करण्याचा निर्णय रद्द करण्याबद्दल देखील त्यांनी म्हटलेलं आहे. या वेगवेगळ्या मागण्यांना घेऊन खरं तर चर्चा होते, बैठका होतात, पण निश्चित तोडगा अजून निघालेला नाहीये. त्यामुळे उद्या राज्यव्यापी एल्गार आंदोलन केला जात आहे. शेतकरी नेते अजित नवलेंनी देखील याबद्दल म्हटलेलं आहे की उद्या दूध उत्पादक राज्यव्यापी एल्गार करतील, चावडीवर दुधाचा अभिषेक करत राज्यभर तीव्र आंदोलन करतील. किसान सभा आणि दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीने याबद्दल घोषणा केली आहे.
एक ऑगस्ट रोजी किसान सभा आणि दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याची भूमिका जाहीर करण्यात आलेली आहे. गावागावातील शेतकरी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सोशल डिस्टन्सिंगचं पालन करतील, गावात एकत्र येतील, चावडीवर दुधाचा अभिषेक घालतील आणि आपल्या मागण्यांकडे केंद्र आणि राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी तीव्र आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर उद्या करतील.
दूध उत्पादक शेतकरी का आंदोलन करतोय, नेमकं त्याचं म्हणणं आहे काय? बरं, दुधाचा व्यवसाय त्याच्याकरता जोड व्यवसाय, पण या सगळ्या परिस्थितीत त्याला कशा पद्धतीने तोटा सहन करावा लागतोय, बघूया त्याबद्दलचा स्पेशल रिपोर्ट.
औरंगाबादच्या लाखगंगा दूधपट्ट्यात दुधाचा व्यवसाय करणाऱ्या डोखे बंधूंची चिंता वाढलीय. आज त्यांना तोट्यात व्यवसाय करण्याची वेळ आली आहे. त्यांच्या गोठ्यात दहा जर्सी गायी आहेत. गायींचा चारा आणि पशुखाद्यावर रोज चार हजार रुपयांचा खर्च करावा लागतोय. पण दूध विक्रीतून त्यांना केवळ दोन हजार रुपयांचंच उत्पन्न मिळतंय. अर्थात उत्पन्नापेक्षा त्यांचा खर्च जास्त होतोय.
दुधाचे तीन हजार रुपये होत आहे फक्त, तीन ते नाही दोन अडीच हजार रुपयेच होता फक्त. दोन अडीच हो, खर्च चार हजार, भावच भेटत नाही तेव्हा काय करणार.
सकाळी चार चार किलो प्रत्येक गाईला पेंड. नऊ गायांना तर नऊ गायांना चार चार किलो पेंड. त्याच्यानंतर गायांना ऊस ऊस टाकणे, दोन तीन मुळ्या ऊस आणणे, घास टाकणे, कोरडा चारा, भूस, मकाचं भूस, सोयाबीनचं भूस, मकाचा चारा आहे काही, गिन्नी गवत, मुरघास प्रत्येक गाईला दोन दोन टोकरी टाकतो.
डोके बंधूंना दहा गायींसाठी रोज पंधराशे रुपयांची पेंड लागते. तसंच साडेसातशे रुपयांचा ओला आणि तेवढ्याच किमतीचा सुका चारा खरेदी करावा लागतो. चारा आणि पशुखाद्यावर त्यांचे रोज जवळपास तीन हजार रुपये खर्च होतात. तर दहा गायींपासून रोज शंभर लिटर दूध मिळतं. दुधाचे दर पंधरा ते वीस रुपयांच्या दरम्यान असल्यामुळे दूध विक्रीतून त्यांच्या हाती अवघे सतराशे रुपयेच पडतात.
डोके बंधूंप्रमाणेच राज्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था झाली आहे. सध्या दुधाचे दर घसरल्यामुळे दूध व्यवसाय अडचणीत आलाय.
खरं तर सरकार कोणतंही असो, हे असो नाही तर मागचं असो, दुधाच्या प्रश्नाकडं लक्षच द्यायला पाहिजे होतं. कारण ग्रामीण भागाचं अर्थीकरण म्हणजे आमचं स्वतःचं अर्थकारण, याला आम्हाला दैनंदिन दहा दिवसाला पैसे मिळतात, याच्यावरती आमचं घ घर चालतं आणि आमचं सरकारकडे वारंवार हे मागणी असते, पण सरकारने याकडे कधी लक्ष दिलं नाही.
दूध दर घसरल्यामुळे शेतकऱ्यांची कोंडी झाली आहे. खरं तर दूध उत्पादन हा शेतीचा जोडधंदा. शेतकऱ्यांना त्यातून चार पैसे मिळतात. पण कोरोना काळात हा व्यवसाय तोट्यात चालवण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढतोय. या पार्श्वभूमीवर नुकतीच राज्य सरकारनं एक बैठक घेतली, पण सरकारी पातळीवर मात्र फारशा हालचाली दिसत नाहीयेत.
दूध दरावरून कायम राजकीय पक्षांनी फक्त राजकारणच केलेलं आहे, त्यामुळे आतापर्यंत कायमचा तोडगा निघू शकला नाही. शेतकऱ्याला आपण जगाचा पोशिंदा, बळीराजा, अन्नदाता अशा उपाध्या देतो, मात्र त्याच्या समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होतं. आता एक महत्त्वाची गोष्ट, दुधाचा धंदा आता ग्रामीण भागात म्हटल्याप्रमाणे घर जाळून कोळशाचा धंदा करण्यासारखा झाला, कारण हा परवडत नाही. तरी शेतकरी आपल्या जनावरावर जीवापाड प्रेम करतो, म्हणून तो वाऱ्यावर सोडून देत नाही. याचा अर्थ असा नाही की शेतकऱ्यांच्या समस्याकडे लक्ष देऊ नये. सरकारला स्वतः माहीत आहे की सरकारची ही जर समस्या सरकारने सोडवली नाही तर ते त्यांना परवडणार नाही. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News eighteen Lokmat, Vaijapur, Aurangabad.
ब्रेकनंतर बघूयात, कणकवलीत मुंबई गोवा हायवेच्या नव्या फ्लायओव्हरचा स्लॅब कोसळल्यामुळे पुन्हा एकदा या हायवेच्या कामाचा निकृष्ट दर्जा समोर आला. सुदैवानं स्लॅब कोसळताना वाहनांची ये जा नसल्यामुळे जीवितहानी टळली आहे. मात्र अगदी पंधरा दिवसांच्या आतच कणकवलीत ही दुसरी दुर्घटना झाल्यामुळे नागरिक संतप्त झाले. याचबद्दल आमच्या प्रतिनिधींनी हे सगळे दृश्य जे आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. कणकवली फ्लायओव्हरचं सुरक्षा ऑडिट होईपर्यंत हायवेचं काम चालू करू देणार नाही असा इशारा खासदार विनायक राऊत यांनी दिला. कणकवलीतल्या कोसळलेल्या फ्लायओव्हरची राऊत यांनी पाहणी केली आहे.
आम्ही क- ठेकेदाराला सांगितलेलं आहे की जोपर्यंत संपूर्ण वरिष्ठ अधिकारी येऊन क्वालिटी डिपार्टमेंटच्या माध्यमातून संपूर्ण ब्रिजचं ऑडिट होत नाही आहे तोपर्यंत एकही इंचाचं काम करायचं नाही, अशा पद्धतीच्या सूचना ठेकेदाराला दिल्या आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा मी बोललो आहे. आता आमचे सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे एन के सिंग आहेत त्यांना पण मी सांगतोय आणि एवढा हा निष्काळजीपणा हा चालणार नाही, एवढा सहन केला जाणार नाही.
आणि यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.